नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिकमध्ये सय्यद पिंपरी गावामध्ये आलेलो आहे हरिभाऊ राजोळे यांकडं. त्यांच्याकडे आता माझे मध्यंतरी एकदा आलो होतो, बाकी आमचं मध्ये मध्ये फोनवर बोलणं चालू असतं आहे का हे फवारणी झाली, हे ड्रेप झालं, शेंडा मारला आहे काय, तर असं आमचं कामकाज सुरू असते. आता त्यांच्या प्लॉटला एवढी सुंदर अशी सेटिंग झालेली आहे, आपण डोळ्यांनी बघू शकतो. प्रचंड एकदम सुंदर प्लॉट आहे. म्हणजे प्लॉटला आलं की असं मन समाधान वाटतंय का खरंच सुंदर माल आहे. आणि त्यांचं पण कामकाज आहे, प्रचंड मेहनत आहे, उन्हाचे पूर्ण फुल उन्हामध्ये त्यांचे मेहनत असते. आणि आपण हे प्लॉटला म्हणजे बघू शकतो एकदम सुंदर असे सेटिंग झालेले आहे, असं काहीच नाही. आणि त्यांचं आता बऱ्यापैकी फ्लडिंग पण चालू असतंय. बाकी फवारणीचं वगैरे बऱ्यापैकी शेंडा पण मारला आहे, पण थोडासा जास्त वरती मारला गेला आहे. पण त्या हिशोबाने आपण त्यांना सुचवत असतो का मध्ये तरी असं करा तसं करा, अधूनमधून थोडंसं. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब, काय धावपळ?
नमस्कार. काय नाही, आता हे बागेचंच काम चालू आहे, शेंडा वगैरे मारणं काही.
ओके, आता किती महिन्याचं रान झालं आहे सर तुमचं?
आपलं हे साधारण अं, बारा एकशे वीस दिवसाचं रान झालं
एकशे वीस दिवसाचं चालेल का?
हो.
नाही नाही, छाटणी करून एकशे वीस दिवस झाले का लागवड करून दोन वर्ष झाले? आता हे दीड वर्षाचं रान झालं असेल ना?
हो हो हो, छाटणी करून.
ओके, आणि एकदम मस्त झालं आहे बाबा. हे काय जादू केली सर?
म्हणजे हे काय जादू सगळी तुमचीच आहे ना?
नाही असं काही नाही, पण आता हे बघा आलो एकदम सुंदर मस्त वाटतंय की बाबा हे बघा एवढं सेटिंग वगैरे.
तुमचं जे
आता फक्त याला तुम्ही सनबर्निंगसाठी थोडं साडीचं नियोजन करा सर, एकदम आग्रह करेल का तुम्ही साडीचं नियोजन करा.
अं, सावली सावली. अच्छा
जास्त बर्निंग होणार नाही, गळ होणार नाही, ड्रॉपिंग होणार नाही. आणि त्या हिशोबाने तुमचं हे थोडंसं इथं पण तुम्ही फ्लडिंग थोडं लवकर करा किंवा पाणी इथपर्यंत साचलं पाहिजे.
अच्छा अच्छा.
पाणी जेवढं ओलं होईल गारवा जास्त टिकून राहील. खाली तुम्हाला थोडं ताग वगैरे द्यायच्या वगैरे फेकता आला तर फेका. अजून काय म्हणणार सर, पेरूचं कामकाज करताना काय काय तुम्हाला अडचणी?
बस अडचणी काय नाही, गुटले सरांचं मार्गदर्शन असतं, त्यामुळे काही अडचण आली तर त्यांना त्यांना फोन करून विचारतो आपण असं.
नाही आहे ते तर पण असं. ओके
आजपर्यंत तर काय अशी अडचण, विशेष काही अडचण नाही आली.
ओके. आणि आता हे बऱ्यापैकी आता पुढच्या आठवड्यात फोमिंगला पण येईल, पण तोपर्यंत तुमचं साडीचं थोडं फोम लेटही झालं या अवस्थेमध्ये तर चालेल, कारण जास्त फोम लावून झाले का कमी अवस्थेत फोम लावून झाले का त्याची पण गरज होते सर.
हो हो. जास्त आहे का?
हो, मग ह्या हिशोबाने करा.
साधारण फर्म आपल्याला लिंबाच्या आकाराचे.
नाही, लिंबूपेक्षा थोडा मोठा होऊ द्यायचा आहे या सीझनला.
अच्छा.
म्हणजे आपण लिंबू सा आकारासारख्याच पेरूला फोम लावत असतोय, पण ह्या अवस्थेमध्ये काय होतं माहिती का, ते मध्ये हे होतं, हीट वाढते आणि प्लास्टिकमध्ये तुमचं हे तयार होतं, पाणी मॉइश्चर तयार होतं.
वीट वाढल्यामुळं. मग
मॉइश्चर जेव्हा तयार होतं का तो बरोबर ता उष्णतेने जे वाफ होते ना, मग ते देठालाच लागते.
हो. अच्छा.
मग ते जास्त ब ड्रॉपिंगचं आणि गळीचं बऱ्यापैकी तुम्हाला मग हे करावं लागते. ठीक आहे, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.